वाव, काय मस्त टोमॅटो हिरवी टोमॅटो हिरवी मिरची वापरून सुकी शेवभाजी तुम्ही कधी बनवलीत का? मग नक्की बनवून बघा. आणि खूप सुंदर अशी सुकी शेवभाजी आपली तयार झालेली आहे. पुढे तुम्हाला रेसिपी बघायला मिळणारच आहे. बघा, आपण नेहमी शेवभाजी वेगवेगळ्या प्रकारची शेवभाजी रेसिपी बघतो. टमाटर शेवभाजी, दूध शेवभाजी, अजून वेगवेगळ्या प्रकारच्या अशा आपण रसा शेवभाजी बघतो. तर आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीची म्हणजेच सुकी टोमॅटो शेवभाजी आपण आज बघणार आहे. त्याकरता रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता रेसिपीला लागणारं साहित्य आधी बघूया. बघा, इथं मी एक मोठा कांदा कट करून घेतला, सहा ते सात हिरवी मिरची कट करून घेतली, तुम्ही कमी जास्त करू शकता. सात ते आठ लसूण पाकळ्या बघा मी इथं कट करून घेतलेल्या आहे, तुम्ही लसूण ठेचून घेऊ शकता. एक टोमॅटो मी कट करून घेतला आणि असे भाजीचे शेव घेतलेले आहे. तर मग रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. नवीनच पहिल्यांदा यूट्यूबवर आपण ही रेसिपी बघत आहे, हिरवी मिरची टाकून टोमॅटो शेवभाजी सुकी भाजी आपण बघणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता बघा, गॅसवर कढई ठेवली. कढई तापल्यानंतर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्ही, मी दोन ते तीन पड्या तेल घातलेलं आहे. आता बघा, आपलं तेल तापलेलं आहे आणि आधी आपण आता थोडीशी मोहरी घालणार आहे, त्यानंतर थोडंसं जिरं घालणार आहे. त्यानंतर जिरं छान तडतडल्यानंतर आपण लसूण पाकळ्या घालणार आहे कट केलेल्या, तुम्ही ठेचून सुद्धा वापरू शकता. आणि बघू शकता आता पुढं आपण लसूण छान असा गुलाबी रंगावर झाल्यानंतर आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही पहिल्यांदा यूट्यूबवर ही रेसिपी बघत आहात आणि नक्की ट्राय करा. टिफिनसाठी तर खूपच सुंदर आहे ही रेसिपी. टमाटर शेवभाजी सुकी हिरवी मिरची घालून ती पण. आणि आता बघा, आपली मिरची छान अशी तेलामध्ये तड फ्राय झाल्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा पण छान असा आपल्याला गुलाबी रंगावर होऊ द्यायचा आहे. बघा, असं कांदा आपल्याला हलवून घ्यायचा आहे. खूप छान अशी ही शेवभाजी लागते सुकी टिफिनला. अगदी तुम्ही जर मुलांना दिले तर तुमचा मुलांचा टिफिन पूर्ण रिकामा येईल आणि खायला पण खूप छान लागते ही भाजी. ही पद्धत माझ्या आईची आहे. माझी आई नेहमी बनवते अशी हिरवी मिरची घालून सुकी शेवभाजी. फक्त आई टोमॅटो घालत नाही, मी टोमॅटो टाकते. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि आता आपल्याला कांदा छान असा गुलाबी रंगावर होऊ द्यायचा आहे. आता बघा, थोडासा आपला कांदा आपल्या कांद्याचा कलर थोडासा बदललेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं आता टोमॅटो घालून घ्यायचा आहे. म्हणजे टोमॅटो सुद्धा आपला छान तेलामध्ये मग फ्राय झाला पाहिजे.
आणि छान मसाले वगैरे करपू द्यायचे नाही, छान मस्त तेलामध्ये परतून घ्यायचे. आता बघा आपला कांदा पण मस्त छान तेलामध्ये फ्राय झालेला आहे, टोमॅटो छान झालेला आहे. अजून थोडंसं आपले मसाले होईपर्यंत आपल्याला थोडासा कांदा अजून थोडासा गुलाबी रंगावर होऊ द्यायचा आहे. तर आता आपण इथं आता मसाले घालणार आहे. बघा एक चम्मच मी हळद पावडर घातली आणि त्यानंतर थोडासा मी आता इथं गरम मसाला वापरणार आहे. तुम्ही नक्की या प्रकारे बनवा. थोडीशी धना जिरा पावडर घालणार आहे. बस आपल्याला इतकेच मसाले वापरायचे आहे, खूप जास्त वापरायचे नाही. आणि छान असं परतवून घ्यायचं. आणि हळद जर तेलामध्ये टाकली तर भाजीला कलर पण छान येतो. बघा आपले सगळे मसाले मस्त आता तेलामध्ये फ्राय झालेले आहे. त्यानंतर आता आपल्याला शेव टाकून घ्यायचे आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि मी बाजूला गरम पाणी तापवायला ठेवलेले आहे. आपल्याला सुकी टोमॅटो शेवभाजीमध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर आपले शेव पूर्ण भिजून जातील. आणि पाणी पण मी आता तुम्हाला सांगणार आहे की कितपत पाणी घालायचं आहे. आता हे शेव पण छान असे मस्त तेलामध्ये आपल्या सगळं मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे, म्हणजे छान असा मसाला शेवांना लागतो. आणि खरोखर सांगते ही भाजी खूप सुंदर लागते. एखाद्या वेळेस जर वाटलं आपल्याला शेवभाजी खायची आणि पातळ शेवभाजी करायचा कंटाळा आला तर मग तुम्ही नक्की ही एकदा ट्राय करून बघा. आणि टिफिनला तर नक्की ही शेवभाजी द्या तुम्ही, खूप छान लागते. आता बघा आपले शेवसुद्धा छान फ्राय झालेले आहे. आता गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे. जितकं आपले शेव भिजतील ना तितकंच आपल्याला गरम पाणी इथं वापरायचं आहे. आता बघू शकता तुम्ही, मी थोडंसं गरम पाणी आपले शेव भिजतील इतकंच मी श पाणी घातलेलं आहे. वाटलंच तर थोडंसं जर तुम्हाला नंतर शेव कडक वाटले तर तुम्ही थोडंसं अजून गरम पाणी टाकू शकता, पण आधीच खूप पाणी टाकू नका, नाहीतर मग बेसन बनून जाईल. <laughs> खूप सुंदर असं बघा ही रेसिपी आहे. आता आपल्याला चवीनुसार इथं मीठ घालायचं आहे आणि मस्त अशी टोमॅटोर शेवभाजी हिरवी मिरची घालून आपली तयार होत आहे. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी आणि तुम्हाला हवा तो मसाला तुम्ही वापरू शकता. आणि मी इथं गरम मसाला वापरलेला आहे, दीपक मसाला. आणि छान अशी आता उकडी येऊ द्यायची भाजीला आणि आपले शेव बघायचे कट करून शिजले का. जर आपल्याला वाटलं की थोडेसे कडक राहिले तर मग तुम्ही अजून थोडंसं गरम पाणी वापरू शकता. आता मी इथं बघा थोडंसं उकडी येऊ देणार आहे. बघू शकता शेवभाजीला आपल्या मस्त उकडी येत आहे आणि बरोबर जितके शेव होते थोडंसं आपले शेव डुबतील इतकं मी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही आधी कमी टाकून बघा, त्यानंतर मग तुम्ही शेव शिजला का नाही मग तेव्हा पाणी टाका. आणि खरोखर ही भाजी तुम्ही जर मुलांना दिला तर अगदी पोटे चाटून पुसून खातील मुलं, अजिबात टिफिनला काही उरणार नाही. इतकी सुंदर ही टोमॅटो सुकी शेवभाजी हिरवी मिरची घालून आपली तयार होत आहे. आता मी इथं थोडंसं गॅस बारीक करत आहे, म्हणजे मध्यम आचेवर थोडीशी शिजू द्यायची आहे आपल्याला भाजी. वाव, काय छान, तुम्ही बघू शकता आपली सुकी टोमॅटो शेवभाजी मस्त अशी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला मी शेवसुद्धा दाखवते की शेवसुद्धा आपला किती छान मस्त आहे बघा, गचका पण नाही झाला आणि लगेच असा मस्त छान. या प्रकारेच तुम्ही पाणी टाकायची घाई करू नका, आपले शेव जितके डुबतील तितकंच तुम्ही पाणी घाला. आणि मस्त अशी आपली टोमॅटो शेव भाजी सुकी हिरवी मिरची घालून प्रथमच यूट्यूबवर मी ही रेसिपी शेअर करत आहे, तर नक्की बनवून बघा. आणि आता याच्यावर जाणार आहे मस्त अशी हिरवीगार अशी कोथिंबीर. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे आपली भाजी. बघा छान असं आता परत परतवून घ्यायचं, खूप असं जास्त हलवायचं नाही. आणि असं बघा झाकण वगैरे अजिबात ठेवायचं नाही, झाकण ठेवलं म्हणजे वाफेवर आपले शेव गचके होऊन जातील. आणि ही बघा आपली शेवभाजी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. भरभरून प्रेम द्या. आणि बघू शकता तयार झालेली आहे आपली सुकी शेवभाजी. चला मग आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. चला आता आपण वाढून घेऊयात. मस्त अशी छान हिरवी मिरची टाकून टोमॅटो टाक टोमॅटो कांदा घालून सुकी शेवभाजी तयार आहे. या तुम्ही पण खाण्यासाठी नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. वाव, काय छान बघा शेवभाजी प्लेट अगदी हॉटेललाही मागं टाकल अशी आपली सुकी ती हिरवी मिरची वापरून नवीनच काहीतरी रेसिपी मी तुमच्याकरता घेऊन आलेली आहे. तर रेसिपीला भरभरून प्रेम द्या आणि आवडल्यास मात्र नक्की सांगा. रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागते. टिफिनला देण्यासाठी तर अप्रतिम आहे ही भाजी आणि चवीला तर मग विचारूच नका, इतकी सुंदर आपली ही शेवभाजी तयार झालेली आहे. सुकी टोमॅटो शेवभाजी हिरवी मिरची घालून नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.